आपलं पहिलं भाग्य भगवंताने आपल्याला मनुष्य प्राणी म्हणून जन्माला घातलं. दुसरं भाग्य भारतामध्ये जन्माला घातलं. तिसरं भाग्य महाराष्ट्रामध्ये जन्माला घातलं. चौथं भाग्य अकोला जिल्ह्यामध्ये आणि पाचवं भाग्य आहे या बारुला विभागमध्ये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण आपला भारत देश असा आहे महाराज, भारतासारखी संस्कृती नाही, भारतासारखं प्रेम नाहीये. हे आपल्या भारताची खूण आहे. विठ्ठल विठ्ठल. माझ्या माय बापो क्षमा, बावीस जानेवारीला कुठे काय होतं? जोऱ्यानं बोला ना, सुत काय काय हा, बावीस जानेवारीला श्रीराम प्रभूची अयोध्या नगरीमध्ये प्राण प्रतिष्ठा होती. आणि हे माझं मी खरोखर भाग्य समजतो की त्या प्राण प्रतिष्ठेला मला निमंत्रण आलं होतं आणि मी सुद्धा तो सोहळा डोळ्यांनी बघितला होता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे पाचशे वर्ष लोटून गेलेले होते आमचे श्रीराम प्रभू अयोध्येला एका पालामध्ये होते. आपले तरी मकान होते है ना, बिल्डिंग होत्या, परंतु श्रीरामाची मूर्ती पालामध्ये होती महाराज. परंतु ते कार्य बावीस जानेवारीला पूर्ण झालं. आणि याले कारण ते मंदिर व्हायला कारण कोणतं आहे माहित आहे का? ज्याप्रमाणे शरीराला या देहाला दोन हात असतो, त्याचप्रमाणे ते कार्य पूर्ण व्हायला दोन दोन महत्वाचे, एक विश्व हिंदू परिषद आणि दुसरं बजरंग दल. विठ्ठल विठ्ठल. कारण हे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल कधी नसतं तर अयोध्येमध्ये मंदिर झालं नसतं. आणि आज मेरी शबरी के बाद आज खुल जाएंगे राम आएंगे. मेरी शबरी के मेरी झोपड़ी के बाद आज खुल जाएंगे राम आएंगे.
मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे,
झोपडी होती झोपडी श्रीराम प्रभूची.
मेरे झोपड़ी के बाग आज आएंगे, राम आएंगे।
राम आएंगे आएंगे राम आए. म्हणा.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
ओ राम आएंगे आएंगे राम आएंगे.
मेरी झोपड़ी के बाग राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे. कौन आएंगे? राम आएंगे. कुठे? हा, मग आपली मातोडी काय अयोध्या नाही काय? विठ्ठल विठ्ठल. अरे तो राम अयोध्येमध्ये तर आहे, आपल्या इथे सुद्धा आहे. श्रीराम प्रभूचं मंदिर झालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ए, धनगर समाजामध्ये श्रीराम प्रभूंनी संत रूपाने जन्म धारण केला, तो म्हणजे रामचंद्र महाराज. विठ्ठल विठ्ठल. म्हणून म्हणतात की साधारण नाही आहे. या भगवंतानी कोणतं कार्य केलं हो? हा, हातामध्ये शस्त्र घेतले. उदाहरणार्थ बघा, श्रीराम प्रभू हातामध्ये काय जोराने बोलत जा, धनुष्यबाण आहे, है ना? भगवान शंकर हातामध्ये काय आहे?